राहाता शहर व तालुक्यात पोलीस प्रशासन अवैध धंद्यांवर कारवाई करत असल्याचे उदाहरणे अधूनमधून समोर येतात. मात्र काही भागात अजूनही बेधडकपणे अवैध दारू विक्री, मटका आणि जुगाराचे गोरखधंदे सुरूच असल्याचे वास्तव उघड होत आहे. विशेषतः शहराच्या मध्यवर्ती व पवित्र समजल्या जाणाऱ्या राजा वीरभद्र महाराज मंदिर परिसरातच आता दारू पिणाऱ्यांचे अड्डे निर्माण झाल्याचे संतापजनक चित्र दिसून येत आहे. स्थानिक ग्रामस्थ व श्रद्धाळूंनी यावर नाराजी व्यक्त केली असून या परिसरात खरेदीसाठी किंवा दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांना, वृद्धांना आणि लहानग्यांनाही दारूच्या नशेत गुंग असलेल्या नशेखोरांचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे धार्मिक श्रद्धास्थळाचा अपमान होत असून सामाजिक शिस्तीचा पूर्णपणे बोजवारा उडाल्याचे दिसते. या अमान्य व धक्कादायक प्रकाराचा कळस म्हणजे भरदुपारी मुख्य चौकातच एका पुरुष आणि महिलेने दारूच्या नशेत मदमस्त होत झोपण्याचा प्रकार घडला. या प्रकाराचे व्हिडिओ आणि छायाचित्रे नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद केली असून सोशल मीडियावर याचा तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित व्यक्ती नवरा बायको असल्याचे बोलले जात असले तरी त्यांचे नेमके ओळख पटलेली नाही. मात्र सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे वर्तन केवळ निंदनीयच नव्हे तर कायद्याने शिक्षेस पात्र आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून लहान मुले व महिलांवर याचा गैरप्रभाव होत असल्याची तक्रार करण्यात येत आहे. अनेक सुज्ञ नागरिकांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत सांगितले की हे मंदिर हे राहाता शहराचे ग्रामदैवत असून भाविकांचे श्रद्धास्थान आहे. जर येथेच असुरक्षितता आणि बेशिस्तीचा विळखा पडला तर इतर भागांचे काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, राहाता.